नमस्कार, तुम्हाला माहिती आहे का आपल्या रक्तातील जी फास्टिंग शुगर आहे, उपाशी पोटीची जी साखर आहे, त्याला कंट्रोल करण्यासाठी यकृताचा म्हणजे लिव्हरचा महत्त्वाचा वाटा असतो. ज्यावेळेस तुमच्या लिव्हरमध्ये काही बिघाड झाला असेल आपल्या लाईफस्टाईलमुळे किंवा आपल्या सवयीमुळे, तर तुमची फास्टिंग शुगर जास्त वाढून येऊ शकते. तर त्यासाठी करायचे काय? एकच सोपा उपाय म्हणजे तुमच्या दोन जेवणामधील अंतर, जसं की सकाळचं जेवण किंवा रात्रीचं जेवण किंवा रात्री ते सकाळचं जेवण, याच्यामध्ये कमीत कमी अंतर तुमचं 12 तासांचं असलं पाहिजे. त्यामुळे तुमची फास्टिंग शुगर कंट्रोलमध्ये येईल, तुमचं लिव्हर ॲक्टिवेट राहील किंवा चांगलं राहील. दुसरं म्हणजे की जेवणानंतर जी 2 तासांनी शुगर केली जाते त्याला पोस्ट प्रँडियल शुगर असं म्हटलं जातं. ही ज्यावेळेस वाढून येते किंवा जास्त येते त्यामागे कारण असतं की तुमच्या पँक्रियाचं काम व्यवस्थित होत नाही किंवा तुमच्या ज्या स्केलेटल मसल आहे, स्नायू आहेत, ते व्यवस्थित काम करत नाही किंवा ते स्थूल झालेले आहेत, वीक झालेले आहेत. तर त्याला ॲक्टिवेट करून तुमच्या शरीरात जो इन्सुलिन रेझिस्टंट निर्माण झालेला आहे त्याला टाळण्यासाठी तुम्हाला रेग्युलर फिजिकल ॲक्टिव्हिटी वाढवावी लागेल. धावणं, पळणं, सायकलिंग, स्विमिंग किंवा कुठल्याही ज्या कार्डियक ॲक्टिव्हिटी वाढवणाऱ्या एक्सरसाइज आहेत त्या जर तुम्ही केल्या तर तुमचं पँक्रिया चांगलं काम करेल, तुमचा इन्सुलिन रेझिस्टंट कमी होईल आणि तुमची पोस्ट प्रँडियल शुगर म्हणजे जेवणानंतरची 2 तासांची केलेली शुगर नक्कीच कमी होण्यास मदत होईल. नक्की ट्राय करा आणि मला सांगा.